जिल्हा सामान्य रुग्णालय चिकलठाणा येथील नेत्र विभागातील डॉक्टरचा आयफोन एका चोरट्याने लंपास केला आहे. चिकलठाणा येथील सामान्य रुग्णालयात ही घटना घडली आहे. वैष्णवी देशमुख, वय सव्वीस, राहणार एन वन, सामान्य रुग्णालय येथे नोकरीला आहेत. दुपारी त्या ऑपरेशन थिएटरच्या बाजूच्या रूममध्ये दरवाजा पुढे करून झोपल्या असता मोबाईल बाजूला ठेवला होता. त्यांना डोळा लागला. याच संधीचा चोराने फायदा उठवला आणि त्यांचा पन्नास हजाराचा आयफोन उचलून पळ काढला, अशी माहिती पोलीस निरीक्षक गौतम पातारे यांनी दिली.
अ, काय सांगाल सर, आपल्या हद्दीमध्ये चोरीच्या घटना वाढलेल्या आहे. काल एका डॉक्टर तरुणीचा मोबाईल चोरीला गेलेला आहे. आपल्याकडे तक्रार आली, कशा संद कसा तपास चालू?
हा, जय हिंद. एक लेडी डॉक्टर ऑप्थोमॉलॉजिस्ट मेनी घाटीमध्ये, तर त्या ऑपरेशन थिएटरच्या बाजूला एक डॉक्टर्स रेस्ट रूम आहे, तिथून त्यांचा आयफोन पंधरा तारखेला सायंकाळी चार ते साडेचार वाजता सुमारास एका अज्ञात इसमाने चोरल्याची घटना आहे. तर त्या संदर्भात आम्ही लगेच गुन्हा दाखल केलेला आहे. फोन शोधण्यासाठी, त्याचबरोबर जो चोर आहे त्याला शोधण्यासाठी तांत्रिक पद्धतीने आम्ही तपास करत आहोत आणि लवकरच त्या चोराला आणि मोबाईलचा शोध लावू अशी आम्हाला खात्री आहे.
अ, सर, त्या ठिकाणी वारंवार अशा घटना घडत आहेत, आपण त्यांना काय गायडन्स करणार?
ही पहिलीच घटना आहे. वारंवार घटना वगैरे अशी काही घडत नाही. ही पहिलीच घटना आहे. तर आम्ही तिथं आमचं सर्वेलन्स वाढलेलं आहे आणि रुग्णालयाचे जे प्रशासन आहे ते जास्तीत जास्त C C T V footage, high quality, high डेफिनेशनचे camera बसवण्याची विनंती करत आहोत, जेणेकरून अशा घटना झाल्यास त्या आपण रोखू शकू किंवा त्यांचा शोध लावू शकू.
Loknayak news.